Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सेकंड फेजसाठी प्रक्रिया ही आता वेगाने त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल की सध्या वेगवेगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांचे पत्रसुद्धा ग्रुपवरती पडत आहे किंवा त्या पद्धतीनं जिल्हा परिषद आहे कारवाई करत आहे. आता ज्या रिक्त पदे आहेत, अपात्र असतील, गैरहजर असतील किंवा दहा टक्के कपातची विषय असेल, तर या सर्व जागा ह्या पवित्र पोर्टलला मागवलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने संबंधित शिक्षणाधिकारी हे काम करताना दिस आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे एज फॅक्टरसुद्धा एक महत्त्वाचं होतं की अनेक जणांचे एज हे डिबार झालेले होते परीक्षेच्या वेळेस असेल किंवा तेरा फेब्रुवारीची जी काही डॉक्युमेंटची तारीख दिली होती त्यावेळेससुद्धा अनेक उमेदवार हे त्या एजमध्ये बसत होते. परंतु त्या जी आरमध्ये एक उल्लेख होता की ज्या वेळेस आपण त्याला म्हणतो जाहिराती येतील त्यावेळेसची वयोमर्यादा पकडण्यात यावी. तर यामुळं यामुळं अनेक उमेदवार हे भरती प्रक्रियेच्या बाहेर जाऊ शकत होते. परंतु आनंदाची गोष्ट अशी आहे, मी काल काल परवा मुंबईमध्येही गेलो, त्या संदर्भामध्येही अधिकाऱ्यांशी बोललो, तर जे उमेदवार यजबार होण्याच्या मार्गावर होते किंवा यजबार झालेले होते, कारण आता ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती इथून पुढे यायला सुरुवात होईल, त्यामुळं त्या ऑलरेडी पहिलेच यजबार झालेले आहेत किंवा दहा दिवस पंधरा दिवस कोणी महिन्याने. पण अशा उमेदवारांचे समस्या अशा होत्या की ती जी तारीख आहे ती एक्झामच्या वेळेची किंवा जो तारीख आपण शासनाने दिलेली होती शासन निर्णयानुसार जुनी, तर त्या त्या पद्धतीनं पकडण्यात यावी. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की त्या ज्या दिवशी हे आलेत, जाहिराती आल्यात, जाहिरातीची तारीख नाही पकडणार तर मागची तारीख ते कन्सिडर करणार आहेत. त्यामुळं यजबारचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. आणि असे उमेदवार जे वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत होते की एजबार होऊ नये, कारण हा ही त्यांची शेवटची संधी आहे, यानंतर त्यांना संधी मिळणार नाही, त्यामुळं त्यांना आता संधी मिळालेली आहे. एजबारचं जे काही तारखेच्या नंतरचं म्हणजे जाहिरातीच्या नंतरची पकडणार आहेत ते आता त्यांनी रद्द केली आणि शासन निर्णय मला वाटतं तेवीस दहा तेवीस काहीतरी माझ्या लक्षात नाही येते, पण जुनी तारीख पकडणार आहेत. त्यामध्ये माझं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं आहे, त्याचं त्या पद्धतीचं पत्रकही त्या ठिकाणी निघेल, दोन तीन दिवसामध्ये पत्रकही निघेल, त्यामुळं चिंता करण्याची गरज नाही. हा झाला एजच्या संदर्भामध्ये. दुसरा आहे, मला वाटतं अजून दुसरा महत्त्वाचा विषय आहे की समांतर आरक्षणाचा अनेक उमेदवार हे आता समांतर आरक्षणामध्ये चांगले मार्क्स घेऊन दूर लागले, परंतु आता त्यांची भावना अशी आहे की सेकंड फेजचे जे दहा टक्के कपात झालेली होती त्यामध्ये आम्हाला संधी देण्यात यावी असं काहींना वाटत होतं, किंवा जे उमेदवार वरच्या वर्गाला जाण्यासाठी क्रायटेरिया प्रकल्पग्रस्त किंवा जे समांतर आरक्षण आहे ते ग्राह्य धरण्यात येईल का, तर या संदर्भात अनेकांचे डाऊट्स होते. आता मी सुद्धा स्टेटस ठेवताना सांगितलं होतं की सेकंड फेजला मी सुद्धा ज्युनियर किंवा वरच्या वर्गासाठी प्रयत्न करेल. त्यावेळेस अनेकांना असं वाटलं की प्रकल्पग्रस्त एकदा वापरता येतील, मगर सरांनी परत सेकंड फेजला कसं काय एंट्री करू शकतात. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, मी समांतर आरक्षणामधून किंवा जे उमेदवार आहेत ते समांतर आरक्षण ऑलरेडी त्यांचं एकदा वापरले, त्यामुळे त्यांना आता परत नाही वापरता येणार शासनाच्या त्या नियमाप्रमाणे. त्यामुळे एकदा मी जर वापरला असेल तर मला वरच्या वर्गाला जायचं असेल तर समांतर आरक्षणाचा त्यामध्ये विचार करता येणार नाही, तर मला माझ्या प्रवर्गाच्या जनरल किंवा खुल्या प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी मला एंट्री करावं लागेल आणि तसंच या पुढच्या टप्प्यामध्ये होणार आहे. त्यामुळं जे समांतर आरक्षणातले उमेदवार आहेत त्यांना एकदा लाभ घेतल्यामुळं ते आरक्षण ती त्या ठिकाणी रद्द झालेलं आहे. त्यामुळं पुढच्या ज्यावेळेस प्रोफाईल एडिटला संधी मिळेल त्यावेळेस त्यांना ते एडिट करावं लागेल आणि त्यांना त्या प्रवर्गाच्या जनरलमध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हावं लागेल. म्हणजे बाकी जे प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त जे बाकी आहेत त्यांना ती संधी त्या ठिकाणी मिळू शकते, कारण त्यांनी ते वापरलेलं नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी एकच सांगतो की एकदा वापरल्यामुळं ते आता परत आपल्याला वापरता येणार नाही समांतर आरक्षणाचं पत्र प्रमाणपत्र. त्यामुळं त्या त्या प्रवर्गाच्या ते जनरलला वरच्या वर्गाला जाऊ शकतात. हा विषय समांतर आरक्षणाच्या संदर्भातला झाला. हां, तिसरी गोष्ट अशी आहे की अनेक उमेदवार हे प्राथमिकमध्ये जॉईन झालेले आहेत, कोणी माध्य सहा ते आठला विषय शिक्षक म्हणून जॉईन झालेले आहेत. तर यामध्ये काहीचं क्वालिफिकेशन जर आपण बघितलं तर वरच्या वर्गासाठी आहे, म्हणजे एखाद्याचं बारावीपर्यंत क्वालिफिकेशन आहे तो बारावीपर्यंत ज्युनियरपर्यंत जाऊ शकतो, परंतु तो प्राथमिकला लागलेला आहे. तर सेकंड फे फेजमध्ये अनेक उमेदवार अशी मागणी करतात आयुक्त कार्यालयामध्ये की एकदा यांची निवड झाली तर ती निवड आता यांना पवित्र पोर्टलच्या या प्रक्रियेतून बाद करून बाद करावं, जेणेकरून यांची निवड परत वरच्या वर्गाला होणार नाही आणि त्यामुळं हे जे मेरिट आहे हे मेरिट तेच राहील किंवा तोच पॅटर्न राहील की ही नोकरी सोडून मग परत दुसऱ्या ठिकाणी जातील आणि ही जागा रिक्त राहील. अशा अनेकांचा त्या ठिकाणी तर्क आहे किंवा असे अनेक जण शासनाकडे मागणी करत आहे. तर एक गोष्ट सांगतो की चुकूनही असे कोणी मागणी करत असेल, असं कोणी मुद्दा धरून ला म्हणजे धरून त्या त्या पद्धतीने प्रयत्न करत असेल तर चुक अशा चुकीच्या पद्धतीनं जाऊ नका. कारण काय की तो त्याचा अधिकार आहे, वरच्या वर्गाला तो जाऊ शकतो.
त्यांना जायचं का नाही जायचं हे तो उमेदवार ठरवेल. पण तुम्ही या प भरतीमधून एकदा निवड झाली की तो बाद आहे असं जर कोणी मागणी करत असेल तर ही प्रक्रिया कोर्टामध्ये अडकण्याची शक्यता आहे किंवा कोर्टामध्ये अडकू शकतो. कारण अनेक उमेदवारांचे लागलेले फोन आले, त्यांनी सांगितलं की सर असं झालं तर आम्ही कोर्टामध्ये जाऊ, कारण शासन निर्णयाप्रमाणे वरच्या वर्गाला आम्ही जाऊ शकतो. त्यामुळे चुकूनही जर कोणी असं करत असेल तर करू नका, कारण शासन निर्णय तसा आहे, वरच्या वर्गाला तो जाऊ शकतो. आता मेरिटचं तुम्ही म्हणता की ही नोकरी सोडली परत ही पण पाहिजे ती पण पाहिजे, तर तो त्याचा अधिकार आहे, त्याला मार्क पडलेले आहेत, त्याने खाली करायचा का वरती करायचा तो त्याचा ठरवेल. त्यांना जायचं का नाही ही त्याची माणुसकी राहिली. त्यामुळं नि नियमाप्रमाणे जर आपण बघितलं तर तुम्ही त्यांना थांबवू शकत नाही आणि थांबवायचा प्रयत्न केला तर कोर्ट मॅटर होईल, ही पूर्ण भरती प्रक्रिया ही थांबवू शकते. ठीक आहे. त्यानंतर या संदर्भामध्ये एक गोष्ट सांगतो, एक ते पाचमध्ये जे उमेदवार लागलेले आहेत ना, तर त्या ते उमेदवार आता भरती प्रक्रियेतून सरळ सरळ बाद झालेले आहेत. त्यामुळं मेरिट जे अनेक म्हणतात की जास्त लागेल, मेरिट जास्त लागायची गरज म्हणजे हेच नाही, कारण एक ते पाचला सर्वात जास्त जागा आहेत, त्यामुळं मेरिट आता खाली येणार. एक ते पाचला जे लागले ते एक ते पाचमधून बाद आहेत. जे उमेदवार हे सहा ते आठला विशेष शिक्षक म्हणून लागलेत ते एक ते पाचला पण बाद आहेत आणि सहा ते आठला सुद्धा बाद आहेत. जे उमेदवार नऊ ते बाराला जॉईन झालेले आहेत ते उमेदवार भरती प्रक्रियेतून ऑलरेडी बाहेर पडलेले आहेत, म्हणजे त्यांचा विचार त्या ठिकाणी केला जाणार नाही, कारण प्राथमिक नाही, माध्यमिक, उच्च माध्यमिक नाही किंवा जो विशेष शिक्षकाला सहा आठला लागले असेल ते तिथेही नाही. त्यामुळं हे उमेदवार बाहेर पडलेले आहेत. उमेदवार फक्त इन कोणते राहणार तर एक ते पाचचे उमेदवार जे लागलेले आहेत जे वरच्या वर्गाला जाऊ शकतात, सहा ते आठ असेल, नऊ दहा असेल, अकरा बारा असेल, हे जाऊ शकतात. परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो, फक्त काही महानगरपालिकेमध्ये जर जागा सोडल्या, काही मोजक्या जिल्हा परिषद म्हणजे मोजक्या म्हणजे बोटावर मोजण्या एवढ्या आल्या तर येऊ शकतात, परंतु ज्युनियरला झडपीला जागा येत नाही. त्यामुळं आणि सहा ते आठला सुद्धा तुम्ही बघितलं असेल की सिंधुदुर्ग वगैरे अशा ठिकाणच्या जागा ह्या मोजक्या ठिकाणच्या जागा आलेल्या आहेत. त्यामुळं ते उमेदवार वरच्या वर्गाला जाण्यासाठी झडपी सोडून संस्थेवरती जाणार नाहीत, लक्षात घ्या. काही उमेदवार प्राथमिकचे ज्युनियरला जाण्यासाठी प्रयत्न करताय, त्यामुळं त्या उमेदवार जर गेले तर त्याच्यामध्ये बोटावर मोजणारे उमेदवार हे त्या ठिकाणी जाऊ शकतात. त्यामुळं ह्या भरती प्रक्रियेमध्ये हजारो जागा रिक्त होतील असं काही नाही आहे. काही शेकडोमध्ये शंभर दोनशे तीनशे उमेदवार हे वरच्या वर्गाला जाऊ शकतील. कारण काय आहे की ते संस्थेवर जाण्यासाठी कोणी आता पुढे येणार नाही, कारण अनेक महिला वर्ग लागलेला आहे आणि ते होईल तेवढं जिल्हा परिषदेत प्रि त्या ठिकाणी ते जिल्हा परिषदमध्ये थांबणार, कारण बदली जी आहे ती बदली प्रक्रिया याच्यामध्ये भविष्यात तर होऊ शकते पण संस्थेवर होणार नाही. त्यामुळं असे कॅन्डिडेट जे आहेत ते त्यांच्या जिल्ह्यामध्ये लागलं तर ते विचार करतील, परंतु त्यामध्ये सुद्धा संस्था डोनेशन घेतात. डोनेशन जर मागत असेल तर असे उमेदवार जाणार नाहीत. त्यामुळं जे उमेदवार जाणार आहेत ते मोजके जाणार आहेत की जे ज्यांना ज्युनियरला जायचं असेल किंवा जे डोनेशन भरू शकत असेल असे मोजके उमेदवार जाऊ शकतात. आपण असं की जाणारच कोण नाही, पण जाऊ शकतात. परंतु या मोजक्या उमेदवारांसाठी यांना बादच करू किंवा यांना प्रोसेसच्या बाहेर हे गेले पाहिजे असे चुकीचे निवेदन देऊ नका. त्यामुळं भरती प्रक्रियेवरती त्या ठिकाणी अडथळा निर्माण होईल, हे या ठिकाणी मी आव्हानही करतो. भरती प्रक्रियेचा हा याच्या संदर्भातलं सांगितलं की चुकीच्या मागण्या तुम्ही करू नका, कारण भरती प्रक्रिया ही व्यवस्थित आणि सुरळीत त्या ठिकाणी सुरू राहील. फक्त आता कुठल्याही चुकीच्या मागण्या भरती प्रक्रियेमध्ये या ठिकाणी येता कामा नये. आता संस्था चालकांना मी मागे बोललो होतो, एक दीड महिन्याआधी सांगितलं होतं की स्वामीच्या पाचशे प्लस जागा ह्या एकास एक येणार आहेत, म्हणजे त्यामध्ये एकास दहा नाही, एकास एक म्हणजे फ्रीमध्ये ते मुलं लागतील. त्यामुळे हे पाचशे छत्तीस जवळपास जागा येत आहे. अशा अनेक संस्था आहेत की त्या जागा त्या ठिकाणी त्या म्हणजे भरती प्रक्रियेमध्ये त्या म्हणजे हे येतील, अनेक संस्था येतील, जवळपास पाच सहा हजारच्या पुढं जागा येतील, जिल्हा परिषदच्या येतील, महानगरपालिकेच्या जागा येतील, अशा दहा नऊ दहा हजारापर्यंत जागा येण्याची शक्यता आहे. त्यामुळं जागा मोठ्या प्रमाणावर मेरिटसुद्धा आता त्या ठिकाणी कमी येईल. त्यामुळं परत परत उमेदवारांची निवड होईल हा भ्रम उमेदवारांनी डोक्यातून काढून टाकावा एवढी विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. दुसरा विषय आहे शिक्षण सेवकाच्या संदर्भातला महत्त्वाचा विषय. शिक्षण सेवक कालावधी कमी करण्यासाठी आपण अनेक दिवसापासून प्रयत्न करतोय, परंतु एक गोष्ट निश्चित सांगतो, जर हजारो उमेदवार एकत्र आले आणि जर व्यवस्थित काम केलं तर भरती प्रक्रिया हे जे <coughs> शिक्षण सेवकचा कालावधी हा सुद्धा त्या ठिकाणी कमी होऊ शकतो आणि शंभर टक्के होईल. कारण मदत करण्यासाठी मंत्री असतील किंवा संबंधित वरच्या वर्ग म्हणजे ज्येष्ठ नेते हे सगळे तयार आहेत, परंतु आपण त्या पद्धतीनं काम जे आहे ते शिक्षण सेवक रद्दसाठी होताना दिसत नाही किंवा तसं हो होत नाही आहे. त्यामुळं त्या पद्धतीनं जर काम झालं तर शंभर टक्के शिक्षण सेवक कालावधी हा कमी होईल हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो आवर्जून सांगतो. आता दुसरा विषय याचा आहे महानगरपालिकेमध्ये. आता पुण्यामध्ये काही संस्था म महानगरपालि पालिकेमध्ये दोन अडीचशे जागा ह्या कंत्राटी बेसवरती भरलेल्या आहेत आणि ते म्हणतात की आम्ही त्या जागा देणार देणार नाही, सध्या कंत्राटी भरल्या. तर एक गोष्ट लक्षात घ्या की या यांच्या मागे जर आपण लागलो तर ह्याही जागा येतील. जागा जास्तीत जास्त येण्यासाठी संस्था महानगरपालिका यांना भेट द्या. झेडपीला नाही दिलं तरी चालतील, महानगरपालिका हे टाळाटाळ करतात जाहिराती देण्यासाठी. त्यामुळं फक्त महानगरपालिका यांना भेट द्या, बाकी कोणाला भेट नाही दिली तरी त्या ठिकाणी चालेल, फक्त संस्था आणि महानगरपालिका. या व्यतिरिक्त जर तुमच्या काही समस्या किंवा तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते मेसेजमध्ये टाकू शकता, त्याला उत्तर देण्याचं काम कमेंट्समध्ये असेल किंवा त्यावर व्हिडिओ बनवून मी परत आपल्यापर्यंत येईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.